नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. maharashtra तल्या सगळ्या तमाम माणसांचं मला जाणीवपूर्वक अभिनंदन करायचं आहे. आज जो काही निकाल लागलेला आहे त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान कोणाचं असेल तर ते आहे maharashtraचं. उत्तर प्रदेशचं आहेच, पण maharashtraचं मी सगळ्यात पहिल्यांदा कौतुक करतो. खरं म्हणजे उत्तर प्रदेश आणि maharashtra ही पहिल्या दोन क्रमांकाची राज्य. पहिल्या क्रमांकाचं राज्य उत्तर प्रदेश, लोकसभेमध्ये जागा ऐंशी, दुसऱ्या क्रमांकाचं राज्य maharashtra, लोकसभेमध्ये जागा अठ्ठेचाळीस. हे दोन्ही राज्य महत्त्वाचे आहेत. उत्तर प्रदेशबद्दल मी बोललोच आहे. maharashtra सगळ्यात महत्त्वाचा यासाठी आहे, याचं कारण असं आहे की maharashtraमध्ये ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या, ज्या प्रकारच्या घटना घडल्या, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांना गृहीत धरण्याचा प्रयत्न झाला. सर्वसामान्य माणसाला कोणी विचारतच नाही अशा प्रकारचा प्रयत्न झाला. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार सत्तेमध्ये आलं. सत्ता त्यांना मिळाली याचा अर्थ, पण सत्ता स्थापन करता आली नाही, कारण शिवसेना सोबत जाईल की नाही, येईल की नाही हे अद्याप निश्चित होत नव्हतं. दरम्यानच्या काळामध्ये पहाटेचा शपथविधी झाला आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न झाला. पहाटे शपथ घेतली देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी, पण ते सरकार कोसळलं. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग झाला आणि महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकार पाडलं गेलं आणि फक्त पाडलं गेलं नाही, शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली गेली. एवढंच नाही, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली गेली आणि अजित पवार भाजपसोबत गेले, उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. या सगळ्या कालावधीमध्ये maharashtraच्या अनुषंगानं प्रचंड रणकंदन सुरू होतं. लढाई गेली सर्वोच्च न्यायालयामध्ये. सर्वोच्च न्यायालयानं सगळं सांगितलं की महाविकास आघाडी सरकार पाडणं गैर होतं, अवैध होतं, नवीन सरकार येणं गैर आहे, नवीन सरकार अगदी अवैध आहे असं म्हणेपर्यंत सर्वोच्च न्यायालय गेलं. पण हे सरकार आम्ही त्याबद्दल निर्णय काहीच घेणार नाही, हा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष घेतील. विधानसभेच्या अध्यक्षांच्या कोर्टामध्ये चेंडू गेला. पक्षांतर बंदीच्या अनुषंगानं त्यांच्याकडे निर्णय गेला की ज्यांनी सर्वाधिक पक्षांतर केलेली आहेत. विधानसभेचे असे अध्यक्ष की ज्यांना पक्षांतराचा सर्वाधिक अनुभव आहे त्यांच्याकडेच निकाल निर्णय आला पक्षांतर बंदीच्या अनुषंगानं निर्णय द्यायचा. आणि विधानसभा अध्यक्षांनी जो काही निर्णय दिला तो जागतिक म्हणजे त्याची नोंद केली पाहिजे इतिहासामध्ये. हेही पात्र, तेही पात्र, सगळेच पात्र आणि तरी सरकार मात्र टिकलेलं आहे. अशा प्रकारचं काहीतरी भयंकर सांगितलं. निवडणूक आयोगानं हाच पक्ष यांचा, हे चिन्ह यांना असं करून जे फुटलेले आहेत त्यांच्याकडे पक्ष देऊन टाकले, चिन्ह देऊन टाकले, काही विचार केला नाही. म्हणजे गुवाहाटीला जाताना आपण हा पक्ष फोडतोय, ज्यांनी आपल्याला निवडून दिलं ते काय म्हणतील असा विचार गुवाहाटीला जाणाऱ्यांनी अजिबात केला नाही. त्यांना असं वाटलं एकदम सगळं ओकेमध्ये आहे, काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, ओकेमध्ये सगळं. पण हे ओकेमध्ये नाही हे सर्वसामान्य माणूस मनात नोंदवत होता. तो तेव्हा बोलत काहीच नव्हता, पण त्याच्या मनात हे होतं हे बरोबर नाही आहे. संताप तेव्हा आला जेव्हा पहाटे शपथविधी झाला. पहाटे शपथविधी झाला, अंधारामध्ये तुम्ही शपथविधी करताय, आणि अंधारामध्ये शपथविधी करताना सकाळी कोणाला माहीतही नाहीये, सकाळी सात आठ वाजता शपथविधी होतो, कोणाला माहीतही नसतं. आणि अचानकपणे तुमचा पक्ष वेगळा, यांचा पक्ष वेगळा, दोघांनी आतापर्यंत एकमेकांच्या विरोधामध्ये एवढी टीका केलेली आणि असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष एकत्र येतात. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक भ्रष्ट पक्ष आहे असं म्हटलं गेलं, तो पक्ष एकत्र येतो, ते शपथ घेतात, ते सरकार पडतं, कारण ते सरकार टिकत नाही, ते सरकार अवैध असतं आणि त्यामध्ये सुद्धा सर्वसामान्य माणूस पेटून उठलेला असतो, सगळे आमदार पेटून उठतात आणि विरोधक पेटून उठतात, ते सरकार पडतं, हा मुद्दा वेगळा. पण त्यावेळी लोकांच्या मनामध्ये असंतोष होता, याची नोंद खरं म्हणजे तेव्हाच भाजपनं घ्यायला पाहिजे होती की लोकांना जर पहाटेची शपथ आवडली नाही, लोकांना राष्ट्रवादीसोबत जाणं आवडलं नाही, तर लोकांना शिवसेनेसोबत जाणं सुद्धा पुन्हा आवडणार नाही, शिवसेना फोडणं आवडणार नाही. पण त्यांना असं वाटलं की शिवसेना ही आपल्यासोबत होतीच, उद्धव ठाकरेंनी वेगळा निर्णय घेतला असेल, पण आता शिवसेना फोडली तर कदाचित लोकांना असं वाटेल की भाजप आणि शिवसेना पुन्हा एकत्र आलेत, त्यामुळे काही बिघडणार नाही. पण पहाटे पण त्या गुवाहाटीची नोंद सर्वसामान्य माणसांनी केली. महाविकास आघाडी सरकार कोसळणं लोकांना आवडलं नाही, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं लोकांना आवडलं नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा मोठे होतेच, पण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर उद्धव ठाकरे जरा जास्तच मोठे झाले. आणि मी हे नेहमी सांगत आलो आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून किती कार्यक्षम होते मला माहिती नाही, पण मुख्यमंत्री पद पद गेल्यानंतर मात्र ते अत्यंत क्राऊड पुलर झाले, लोकांचे नेते झाले आणि त्यांच्याबद्दल सहानुभूतीची प्रचंड लाट तयार झाली. हे सगळं झालं, लोक विचार करत होते, लोक बोलत काहीच नव्हते. एवढं कमी म्हणून की काय, तेवढ्यात पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचा निर्णय घेतला. साधी गोष्ट होती की अजित पवारांसोबत देवेंद्र फडणवीस गेले, त्यानंतर maharashtra मध्ये संतापाची लाट उसळली, देवेंद्र फडणवीस खलनायक झाले, भाजपला फटका बसला. एवढं करून सुद्धा पुन्हा अजित पवार देवेंद्र फडणवीस एकत्र येणं, याच्यामुळे maharashtra मध्ये काय होऊ शकतं हे कळायला पाहिजे होतं. पण तरी सुद्धा लोकांना गृहीत धरून काय फरक पडतो, आपलं इलेक्शन मॅनेजमेंट आहे, न्यूज कॅम्पेन, आपलं कॅम्पेनिंग आहे, आपली इमेज आहे, आपला चेहरा आहे, आपण काही करू आणि निवडणुका जिंकू शकतो. लोकांना गृहीत धरून या प्रकारे पुन्हा तो प्रकार झाला आणि ते झाल्यानंतर लोकांना अजिबात आवडलं नाही, त्याचाही संताप झाला. शरद पवारांच्याबद्दल सहानुभूतीची लाट तयार झाली, शरद पवारांच्याबद्दल सहानुभूतीची लाट, उद्धव ठाकरेंच्या अनुषंगाने सहानुभूतीची लाट, आणि तिकडे संपलेली काँग्रेस, म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेसला एकच जागा मिळाली ती काँग्रेस maharashtra मध्ये प्रचंड चालू लागली जेव्हा राहुल गांधी चालून गेले. राहुल गांधी भारत जोडोमध्ये चालून गेले आणि त्याने सगळीकडे विदर्भात आणि सगळीकडे ज्या प्रकारे माहोल झाला, झंझावात झाला, लोक राहुल गांधींच्या बाजूने बोलू लागले, सर्वसामान्य माणूस राहुल गांधींच्या बाजूने बोलू लागला. शेजारच्या तेलंगणामध्ये काँग्रेसला सत्ता मिळाली, पलीकडच्या कर्नाटकमध्ये सत्ता मिळाली काँग्रेसला, आणि maharashtra मध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं. सर्वसामान्य माणसाला काँग्रेस आपली वाटू लागली, सर्वसामान्य माणसाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती वाटायला लागली. सर्वसामान्य माणूस की जो मुस्लिम माणूस जो शिवसेनेचा विचारही करत नव्हता त्याला उद्धव ठाकरे आवडू लागले.
हे सगळं सुरू झालं, मुद्दा संविधानाचा आला आणि त्यामुळे जे सगळे दीनदुबळे, शोषित, वंचित, दलित समूह आहेत त्या सगळ्यांना असं वाटू लागलं की आपला आधार हाच आहे. सगळ्या maharashtraला असं वाटू लागलं की maharashtra धर्म म्हणजे महाविकास आघाडी आहे आणि maharashtraच्या विरोधामध्ये महायुती आहे. भाजप म्हणजे काहीतरी खलनायक आहे आणि आपला पक्ष, आपल्याला maharashtra वाचवायचा असेल तर आपल्याला फक्त आणि फक्त महाविकास आघाडी आहे. म्हणजे असे किती खेळ पाहते मराठी आणि शेवटी मदांध तख्त फोडते मराठी असं जे असतं तसं काहीतरी मदांध तख्त आपल्याला तोडायचं आहे, फोडायचं आहे, आपल्याला दिल्लीला आव्हान द्यायचं आहे, दिल्ली आपल्या विरोधामध्ये आहे, दिल्लीच्या विरोधामध्ये उभं राहायचं आहे, असं काहीतरी माहोल तयार झाला. maharashtra विरुद्ध गुजरात असं नॅरेटिव्ह तयार झालं, असं काहीतरी भयंकर वातावरण तयार होत होतं, त्याची नोंद घेतली जात नव्हती. आणि गंमत म्हणजे लोकांच्या मनामधला हा असंतोष लक्षात कोणाच्या येत नव्हताच आणि तो असंतोष जो होता त्या असंतोषाला आउटलेट पाहिजे होता, पण तो आउटलेट मिळत नव्हता, कारण महानगरपालिका निवडणूक झाली नाही, जिल्हा परिषद निवडणूक झाली नाही. जर महानगरपालिका निवडणूक दरम्यान झाली असती तर हा आउटलेट कदाचित बाहेर पडला असता आणि मग थोडा संताप कमी झाला असता. जिल्हा परिषद निवडणूक झाली असती तर हा आउटलेट बाहेर पडला असता, संताप कमी झाला असता. दुसरं असं की भाजपला सुद्धा हा संताप लक्षात आला असता आणि त्याच्याबद्दल काय मोर्चे बांधणी करायची, काम करायचं हे पण कळालं असतं. पण हे काहीच झालं नाही, त्यामुळे संताप प्रचंड वाढत गेला. सर्वसामान्य माणूस बोलत नव्हता पण मनामध्ये नोंदी करत होता, आता योग्य वेळ येईल तेव्हा सबका बदला लेगा तेरा फैजल, छोडेंगे नाही, हे सगळं सुरू होतं. आणि या कालावधीमध्ये जेव्हा लोकांनी हे बघितलं होतं की सर्वोच्च न्यायालयाने काय केलं, निवडणूक आयोगाने काय केलं, विधानसभा अध्यक्षांनी काय केलं, आपल्या डोळ्यांत देखत पक्ष फुटले, आपल्या डोळ्यांत देखत माणसं इकडची तिकडे गेली, आपल्या डोळ्यांत देखत सरकार कोसळलं, आपल्याला कोणी विचारतच नाही, आपण खेच गणतीत नाही, आपल्या मताला काही अधिकार नाही आणि आपलं चाललंय काय, सर्वसामान्य माणूस संकटात आहे, त्याच्याकडे कोणी बघत नाही आणि उद्योजक मात्र मस्त मुंबई चालवतायत, मजा करतायत, त्यांचं छान चाललंय, त्यांच्या अगदी त्यांना व्यवस्थित कर्ज माफ होतं, त्यांच्या सगळ्या गोष्टी होतात, कर्ज फेडलं नाही तर त्यांना परदेशामध्ये पळून जाता येतं, वाटेल तर करता येतं. आमचा शेतकरी मात्र बिचारा टाचा घासून मरतो, त्याचं कर्ज माफ होत नाही, त्याच्या सोयाबीनचा प्रश्न आहे, त्याच्या पिकांचा प्रश्न आहे, हमीभावाचा प्रश्न आहे, कोणी बोलत नाही. सर्वसामान्य तरुण तो वैतागला होता, भडकला होता, त्याचं म्हणणं असं होतं की अरे मला रोजगार नाहीये, आम्हाला रोजगार द्या. सर्वसामान्य महिला, गॅस सिलेंडरचे भाव एवढे वाढले, महागाई वाढली, घर चालवायचं कसं तिला कळत नव्हतं. असे अनेक मुद्दे होते आणि हे लोक संविधान बदलतील असा मुद्दा पुढे आला. संविधान बदललं तर काय करायचं, आरक्षण संपवून टाकतील, सर्वसामान्य माणसाला आरक्षण नाही मिळालं तर करायचं काय, असे मुद्दे पुढे आले. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मुद्दा जो आहे तो maharashtraमध्ये इतका गाजला. म्हणजे बावीस जानेवारीला जेव्हा सगळीकडे राम मंदिराचा मुद्दा पेटवण्याचा प्रयत्न झाला किंवा तो मुद्दा होता, त्या दिवशी बावीस जानेवारीला maharashtraमध्ये मात्र मनोज जरांगेंचं आंदोलन एवढाच मुद्दा होता. त्यामुळे राम मंदिर कुठे आहे वगैरे काही लोकांपर्यंत पोहोचलं नाही. लोकांची श्रद्धा रामावर होती, आजही आहे. राम मंदिर लोकांना हवं होतं, आजही हवं आहे, मुद्दा तो नव्हता. पण त्याचं राजकारण लोकांना नको होतं. लोकांचा मुद्दा एकच होता, आमचे प्रश्न, त्याचं काय करायचं.
त्यामुळे यांनी निवडणूक न्यायचा प्रयत्न केला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, यांनी प्रयत्न केला राष्ट्रीय मुद्द्यावर, यांनी प्रयत्न केला राष्ट्रीय चेहऱ्यावर, पण लोकांनी निवडणूक खाली आणली, स्थानिक स्तरावर आणली, राज्याच्या स्तरावर आणली, Maharashtra च्या स्तरावर आणली, maharashtra धर्म या स्तरावर आणले. आणि या निवडणुकीमध्ये जे काही झालं, म्हणजे तुतारी हे जे चिन्ह आहे ती नवं चिन्ह आहे, पण अनेक ठिकाणी तुतारी आणि पिपाणी दोन चिन्ह आली, लोकांचं कन्फ्युजन झालं, गोंधळ झाला, तरीही रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हणत तुतारीचा प्रचंड प्रचार झाला. जणू काही एखादी चळवळ सुरू आहे अशा प्रकारे लोक तुतारी तुतारी करू लागले. मशालीची धग एवढी वाढली की सगळीकडे मशाल लोक पेटवू लागले. मशाल तुतारी मशाल तुतारी चिन्ह एवढं वाढलं आणि हाताचा पंजा तेवढाच. या सगळ्या वातावरणामध्ये हे लक्षात आलं नाही भाजपच्या, की ज्यांनी खूप सर्वे केले, ज्यांनी खूप काही केलं, त्याच्या लक्षात आलं नाही. आणि Maharashtra नं Maharashtra नं अभूतपूर्व तडाखा दिला, Maharashtra नं विलक्षण निकाल दिला. ज्या Maharashtra मध्ये गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अवघी एक जागा होती, अवघी एक जागा होती चंद्रपूरमध्ये बाळू धानोरकर, ते त्यांचंही निधन झालं, त्यामुळे ती जागा पण गेली. म्हणजे Maharashtra मध्ये काँग्रेसचा एकही खासदार नव्हता अशी अवस्था होती. त्या Maharashtra मध्ये आज अशी अवस्था आहे, काँग्रेसचा जागा लढवल्या सतरा आणि तेरा खासदार निवडून आले, आणि त्याशिवाय विशाल पाटील आत्ता गेलेले आहेत म्हणजे चौदा. Maharashtra मध्ये काँग्रेसचे सतरा जागा लढवून चौदा खासदार आलेले आहेत. ही अक्षरशः अभूतपूर्व अशी गोष्ट आहे. सतरापैकी चौदा, एक स्ट्राईक रेट बघा, सतरापैकी चौदा, एवढे एवढ्या मोठ्या संख्येने खासदार निवडून आले. शरद पवारांनी, तुम्ही कल्पना करा, म्हणजे शरद पवार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध होता तेव्हा खासदार चार होते, आता पक्ष फुटलाय आणि खासदार आठ आहेत, आणि ते जागा लढवल्या किती, दहा, दहापैकी आठ जागा. त्यातही एकनाथ, त्यातही शशिकांत शिंदे उदयनराजेंच्या विरोधामध्ये पराभूत झाले साताऱ्याला. त्याचं मुख्य कारण पिपाणी आणि तुतारी, तुतारी सदृश, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह वेगळं आणि तुतारी हे चिन्ह वेगळं. त्या गोंधळामध्ये शशिकांत शिंदे पराभूत झाले. पण मुद्दा असा की दहापैकी आठ जागा जिंकणं ही किती मोठी गोष्ट आहे. तुलनेनं तुलनेनं उद्धव ठाकरेंना जागा कमी मिळाल्या, एकवीस पैकी नऊ जागा मिळाल्या. खरं म्हणजे जास्त मिळायला हव्या होत्या, कारण उद्धव ठाकरेंना प्रतिसाद खूप मिळत होता, तरी जागा मात्र कमी मिळाल्या. ते का झालं त्यावर मी सविस्तरपणे पुन्हा बोलणार आहे. पण मुद्दा असा की या पद्धतीने जे झालं आणि भाजप शिवसेनेला म्हणजे त्यांची अवस्था इतकी वाईट झाली, म्हणजे भाजपला अवघ्या नऊ जागा मिळाल्या, जागा लढवल्या अठ्ठावीस आणि मिळाल्या नऊ. त्या तुलनेमध्ये शिंदेना जरा बऱ्याच जागा मिळाल्या, पंधरा लढवल्या सात मिळाल्या, नऊ आणि सात ह्या सोळा झाल्या, आणि सतरावी अजित पवारांची, ती रायगडची सुनील तटकरे यांची. पण अजित पवारांना बारामतीमध्ये मात्र पराभवाला तोंड द्यावं लागलं. त्यांना अपेक्षित नव्हतं पण पराभवाला तोंड द्यावं लागलं. त्यांच्या लक्षात नाही आलं हे बारा फिरलंय, हे अजित पवारांच्या लक्षात नाही आलं. म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर, शिवसेना फुटल्यानंतर भाजपच्या विरोधामध्ये संतापाची लाट आहे, देशभरामध्ये संतापाचं वातावरण आहे, हे अजित पवारांना कळलं नाही. अजित पवार फसले, फरफडत गेले आणि चुकीच्या वेळी त्यांनी बंड केलं आणि आता आपलं आहे नाही ते सगळं गमावून बसले. बारामतीमध्ये पराभूत झाले, आधी मुलगा पराभूत झाला, आता पत्नी पराभूत झाली. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंना चॅलेंज केलं होतं पण शिरूरमध्ये पण पराभूत झाले.
परभणीमध्ये पराभूत झाले, उस्मानाबादमध्ये पराभूत झाले, रायगडमध्ये जे काही जिंकले त्याचं श्रेय जे आहे ते खरं म्हणजे सुनील तटकरे यांचं, त्यांचं व्यक्तिगत, पण ते निवडून आले. त्या त्या तेही पराभूत होतील अशी चर्चा होती, पण ते आले निवडून. मुद्दा असा, अवघ्या सतरा जागा मिळाल्या, त्यातही भाजपला नऊ, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात वाईट अवस्था भाजपची. अजित पवारांकडून फार अपेक्षा नव्हत्याच, पण भाजपला फक्त नऊ जागा मिळाव्यात. म्हणजे देवेंद्र फडणवीस स्ट्राईक रेटवर बद्दल बोलतात, देवेंद्र फडणवीस म्हणजे मी पुन्हा येईन असं म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवर आता मी लवकरच मोकळा होईन, मला मोकळं करा, मुक्त करा असं म्हणायची वेळ आली की माझ्या मला जबाबदारी देऊच नका, आता मला पक्षाचं काम करू द्या. हे का घडलं इतक्या प्रकारे? इतका करायचं कारण असं आहे, लोकांना गृहीत धरलं तुम्ही तुम्ही विचारच केला नाही, सर्वसामान्य माणसांचा विचार केला नाही. म्हणजे जे केंद्रात झालं तेच राज्यामध्ये पण झालं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भाजपसोबत शिवसेना होती, ठीक आहे, सुरुवातीला ते वेगळे लढले, एकत्र आले, पण तुम्ही सत्तेमध्ये होतात, युती होती तुमची, पण युती असताना सुद्धा शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही, सन्मानाची वागणूक दिली नाही, महत्त्वाची मंत्रिपदं दिली नाहीत. ही फरफट होत गेली आणि मग शिवसेनेनं ती सगळी फरफट लक्षात ठेवली, ती नोंद केली आणि मग आगामी काळामध्ये काय करायचं हे ठरवलं आणि मग जे करायचं तेच केलं आणि त्याच्यामुळे भाजपला त्या पराभवाला तोंड द्यावं लागलं. पण हा जो ही जी फरफट झाली होती, कारण विरोधकांकडे लक्ष न देणं एवढंच नव्हे, म्हणजे सदाभाऊ खोत, महादेव जानकर या लोकांना गरजेनुसार वापरलं, आधी आपल्या चिन्हावर पण निवडणूक लढवायला सांगितली आणि नंतर एनडीएच्या बैठकीला या दोघांना बोलावलं पण नाही. महादेव जानकर, सदाभाऊ खोत यांना बोलावलं पण नव्हतं, अशी अवस्था होती. उलट या निवडणुकीमध्ये जेव्हा महादेव जानकरांना माढ्याचं तिकीट द्यायची भाषा शरद पवारांनी केली तेव्हा महादेव जानकरांना देवेंद्र फडणवीसांनी बोलावलं, एकनाथ शिंदेंनी बोलावलं आणि अजित पवारांच्या कोट्यातून त्यांना परभणी दिली. पण मुळात विरोधी पक्षांकडे लक्षच द्यायचं नाही, आपल्या पक्षातले जे आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मग एकनाथ खडसे त्यांचं काय होतं बघा, पंकजा मुंडे त्यांचं काय होतं बघा, मग चंद्रशेखर बावनकुळे त्यांचं काय होतं बघा, हे विनोद तावडे त्यांचं काय झालं बघा. म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना संपवायचं, एक चालकानुवर्ती व्यवस्था. म्हणजे मुळामध्ये आघाडी असताना सुद्धा आघाडीला महत्त्व द्यायचं नाही, माझा पक्ष, पण माझ्या पक्षामध्ये सुद्धा मीच केवळ, हे जे काही झालं आणि त्या सगळ्याचा परिणाम जो झाला, एक एका माणसानं एका माणसानं सगळी व्यवस्था ताब्यात घेणं, लोकशाहीची पायमल्ली करणं, सर्वसामान्य माणसाला न जुमानणं, हे हे कोणालाच आवडत नाही आणि maharashtra ला कधीच नाही. maharashtra हा maharashtra आहे, maharashtra एवढा सोपा नाही आहे. बाकी सगळ्या ठिकाणी कदाचित हे चालू शकतं, maharashtra मध्ये हे कधीच चालू शकत नाही. maharashtra नं तातडीने हे ओळखलं आणि आपली भूमिका घेतली. मी सांगतो यासाठी maharashtra नं पराक्रम काय केला. मी म्हटलं तुम्हाला, मला विजय कोणाचा झाला हे महत्त्वाचं नाही आहे, मला पराभूत कोणी झालं हे महत्त्वाचं नाही आहे, लोकशाही जिवंत राहणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये maharashtra नं काय केलं बघा. maharashtra मध्ये महायुतीला अपेक्षित जागा होत्या पंचेचाळीस, मिळाल्या सतरा, म्हणजे कमी किती झाल्या अठ्ठावीस.
तुम्हाला गंमत माहिती आहे, नितीश कुमार यांचा जे डी यू आणि चंद्राबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पार्टी या दोघांना जागा आहेत अठ्ठावीसच. त्या तेवढ्याच जागा आहेत आज ज्या अठ्ठावीस जागांसाठी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या मागे हे सगळे मंडळी भाजपकडे लागलेले आहेत आणि त्यांच्या अगदी हातापाया पडून काही करा, आमच्यासोबत या, आणि ते पण मग हव्या तेवढ्या अटी लादायला तयार झालेले आहेत. ही गंमत लक्षात घ्या. नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू या दोघांच्या जागा आहेत अठ्ठावीस. त्या तेवढ्याच जागा आहेत ज्या अर्थातच maharashtra त त्यांना मिळाल्या असत्या, पण त्या गमावलेल्या आहेत. या अठ्ठावीस जागा किती महत्त्वाच्या आहेत तुम्ही गंमत बघा. तुम्हाला मी परवा आकडेवारी सांगितले, एन डी एला जागा आहेत दोनशे ब्याण्णव, दोनशे ब्याण्णव जागा आहेत. त्यापैकी या अठ्ठावीस जागा ज्या आहेत या दोन मुख्य पक्षांच्या आहेत. जर या जागा जर या जागा पुरेशा असत्या, मी म्हटल्याप्रमाणे जर या जागा बरोबर अठ्ठावीस जास्त असत्या, पंचेचाळीस झाल्या असत्या, तर आपोआपच ही टॅली जी आहे ती वेगळी झाली असती. अर्थात त्यामध्ये मग शिवसेना सात आणि एन सी पी एक हे आड गेले असते, पण तरी वीस एक जागा मिळाल्या असत्या, फरक पडला असता. मी तुम्हाला सांगतो, जर maharashtraमध्ये खरोखर त्यांना अपेक्षित होत्या तशा पंचेचाळीस जागा मिळाल्या असत्या तर तर भाजपला इतर कोणाची गरज भासली नसती. मग छोट्या चार काही पक्षांच्या जोरावर आणि अपक्षांच्या जोरावर त्यांना सरकार स्थापन करता आलं असतं, अडचण आली नसती. पण जी काही अडचण आलेली आहे ती maharashtraमुळे आलेली आहे. maharashtraला दाखवून दिलेलं आहे की केंद्रातलं सरकार आम्ही ठरवू शकतो, केंद्रातल्या सरकारला आम्ही धक्का देऊ शकतो, केंद्रातल्या सरकारला आम्ही सांगू शकतो काय होणार काय होऊ नये. आता एक लक्षात घ्या, आत्ता अवस्था अशी आहे, चर्चा बऱ्याच आहे त्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही. आत्ता अवस्था अशी आहे की समजा एन डी एकडे बहुमत आहे, पण एन डी एचा चेहरा कोण असावा याच्या अनुषंगाने पण आता खलबतं सुरू झालेली आहेत. आम्ही पाठिंबा देऊ पण चेहरा आम्हाला हा चालणार नाही, चेहरा आम्हाला हा हवा हवा आहे, अशा प्रकारे पण गोष्टी सुरू झालेल्या आहेत. इतर पक्षसुद्धा कदाचित त्यामध्ये पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण त्यासाठी एकच अट आहे, चेहरा बदलला पाहिजे. काही घडू शकतं, चेहरा तोही असू शकतो, चेहरा बदलू पण शकतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बदल होऊ शकतो, पर्यायच नाही असं काही नसतं. बदल होऊ शकतो. लोकशाहीमध्ये लोक महत्त्वाचे असतात, कुठला चेहरा महत्त्वाचा नाही. लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा असतो, कुठली व्यक्ती महत्त्वाची नाही. लोकशाहीमध्ये सगळा समाज महत्त्वाचा असतो, आम्ही भारताचे लोक महत्त्वाचे असतात, कुठला एखादा पक्ष नाही. हा मेसेज ठळकपणे, खणखणीतपणे जो दिला गेलेला आहे तो दिला गेला दिला गेलेला आहे maharashtraतनं. आणि म्हणून कौतुक केले पाहिजे maharashtraचं की maharashtraनं हा खणखणीत मेसेज दिलेला आहे. हा खणखणीत मेसेज देणाऱ्यांमध्ये आणखी काही महत्त्वाची राज्य आहेत, त्यामध्ये एक उत्तर प्रदेश हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, मोठा धक्का देणार आहे. दुसरं आहे बंगाल, ज्यानं पण फार मोठा धक्का दिला. तिथे ममता बॅनर्जी यांच्यासारखी वाघीण आहे. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश आणि अर्थातच राहुल गांधी यांची युती हा एक मोठा मोठा भाग होताच, पण तिथे योगी आदित्यनाथ यांच्याकडे दुर्लक्ष केलं भाजपनं, तोही फटका बसलेला आहे. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान एवढे महत्त्वाचे, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान अशा ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांना डावलून अगदी नव्या लोकांना मुख्यमंत्री करून टाकणं, जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक कोणालाच मोठं होऊ न देणं, दुसरं नेतृत्व उभं राहू न देणं, पर्यायी नेतृत्व उभं राहू न देणं. विरोधकांना तर संपवायचंच, पण आपल्याच पक्षातल्या माणसांना पण संपवून टाकायचं. दुसरा नेता असताच कामा नये. केवळ मी, केवळ मी, केवळ मी, हा जो केवळ मी आहे ना, तर केवळ मीचा पराभव होतो. maharashtra नं या केवळ मीचा पराभव केलेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे हा केवळ मी अनेक पक्षांमध्ये असू शकतो, हा एकाच पक्षामध्ये आहे असं नाही. हे मी एका पक्षाबद्दल बोलत नाही, हे मी भारतातल्या लोकशाहीबद्दल बोलतोय. आणि म्हणून ही जी वेळ आत्ता आलेली आहे, सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे, ही वेळ कोणामुळे आली? ही वेळ आलेली आहे प्रामुख्याने maharashtra मुळे. मी म्हटलं maharashtra, उत्तर प्रदेश, राजस्थान अशी राज्य महत्त्वाचे आहेतच, पण त्यातही मला maharashtra जास्त महत्त्वाचा वाटतो, कारण maharashtra हा अभूतपूर्व आहे. maharashtra नं तोच प्रयोग केला जो प्रयोग आत्ता कदाचित दिल्लीमध्ये होऊ शकतो, केंद्रामध्ये होऊ शकतो. बहुमत मिळालेलं असताना सुद्धा तीन भलतेच पक्ष एकत्र आले आणि सरकार स्थापन झालं. असा महाविकास आघाडीचा प्रयोग केंद्रामध्ये होणारच नाही असं मानायचं कारण नाही. असा प्रयोग केंद्रामध्ये सुद्धा होऊ शकतो. काही घडू शकतं, काय घडेल मला माहिती नाहीये, काय घडावं असं मी बोलणार नाहीये. मला आनंद याचाच आहे की लोकशाही टिकली आहे, लोकांचा आवाज बुलंद झालेला आहे, लोक महत्त्वाचे तर आपण गृहीत धरू शकत नाही, हे अधोरेखित झालेलं आहे आणि हे अधोरेखित करण्याचं मुख्य काम maharashtra ने केलेलं आहे. येस, साय मी खातो मराठी दुधाची, त्यामुळे मी कोणाचे उंबरे झिजवू कशाला. आपण मराठी आहोत. मराठी माणसाचं हे जे बळ आहे, हे जे तेज आहे, मराठी माणसाने कायमच हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावलेला आहे. भारताच्या मदतीला, भारताची लोकशाही जपण्यासाठी हा सह् सह्याद्री यावेळी धावला. maharashtra ने हे फार अभूतपूर्व काम केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की maharashtra म्हणून, मराठी म्हणून आपल्याला याचं कौतुक वाटलं पाहिजे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि हेच काम भविष्यामध्ये maharashtra निश्चितपणे करेल याबद्दल मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.